चला, आपल्याला शिकायचं आहे आज काय? संसद. सगळेजण म्हणाले की नागरिक शास्त्रामध्ये संसद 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 कशाला म्हणतात हे आम्हाला सांगा. मग आता संसद कशाला म्हणायचं? ठीक आहे, तर मग बघूया. चला, काय करा, आपला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? संसद. प्रश्न काय आहे?
संसद.
संसद. संसद कशाला म्हणायचं? ठीक आहे, संसद कशाला म्हणायचं? मग बघा इकडं, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा. कोण कोण?
राष्ट्रपती,
राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा ह्या सगळ्यांना मिळून काय बनते?
संसद.
काय बनते? संसद बनते. काय बनते? मग विसरला आता कधी?
संसद.
संसद म्हणजे काय?
नाही.
राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यांना मिळून काय बनते?
लोकसभा,
संसद बनते.
संसद.
ठीक आहे, राहील लक्षात?
हा.
हा, लक्षातच ठेवायचं.